नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पावसाळ्याच्या काळामध्ये बाळाच्या किंवा लहान मुलांच्या आहाराबाबत पालकांनी विशेष काय काळजी घ्यायची आहे, कोणते पदार्थ द्यायचे आहेत आणि कोणते पदार्थ टाळायचे आहेत, काही छोट्या छोट्या टिप्स सोबत. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. वाढत्या वयामध्ये लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या सुदृढ आणि निरोगी आरोग्याचा मूलभूत पाया कोणता असेल तर तो आहे बाळाचा आहार. बाळ जर पुरेसा पौष्टिक आणि सकस आहार घेत असेल तर बाळाची वाढ आणि विकास हा योग्य पद्धतीने व्हायला मदत होते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये मात्र लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या आहाराबद्दल पालकांना विशेष काळजी घेणं आवश्यक असतं. जे बाळ सहा महिन्यापेक्षा लहान आहे अशा बाळाला तुम्हाला पावसाळ्याच्या काळामध्ये जास्तीत जास्त आईचं पौष्टिक, पुरेसं आणि सकस असं दूध देणं आवश्यक आहे. इन केस आईला जर दूध येत नसेल, कमी येत असेल, बाळाला पुरत नसेल तर त्यावेळी मात्र तुम्हाला फॉर्म्युला मिल्क देणं गरजेचं असतं. या काळामध्ये शक्यतो बाळाला जे ॲनिमल मिल्क आहे म्हणजे गाईचं दूध असेल, म्हशीचं दूध आहे किंवा बकरीचं दूध आहे तर असं दूध देणं टाळा, कारण हे दूध पावसाळ्याच्या काळामध्ये बाळाला पचण्यासाठी थोडंसं जड होऊ शकतं, ज्यामुळे बाळाला वारंवार जुलाब किंवा उलट्या होऊ शकतात. शिवाय इन्फेक्शनचे चान्सेस सुद्धा असतात. इन केस तुम्ही जर बाळाला फॉर्म्युला मिल्क देत असाल तर नक्कीच ते बाटलीमधून देत असाल तर शक्यतो तुम्हाला ते टाळायचं आहे. चमचा आणि वाटीच्या साहाय्याने तुम्हाला ते फॉर्म्युला मिल्क बाळाला द्यायचं आहे. पण जर बाळाला सवय असेल तर त्यावेळी मात्र बाळासाठी वापरली जाणारी बाटली आहे, बाटलीचं निपल आहे, हे तुम्हाला व्यवस्थित स्टराईल करून घ्यायचं आहे. पावसाळ्याच्या काळामध्ये बुरशीजन्य जे किटाणू आहेत यांची वाढ ही खूप झपाट्याने होत असते आणि जर बाळाची बाटली ही अस्वच्छ असेल किंवा व्यवस्थित वाळलेली नसेल, व्यवस्थित स्टराईल नसेल तर या बुरशीमुळे बाळाला इन्फेक्शन होऊ शकतं, बाळ हे आजारी पडू शकतं. जी बाळ सहा महिन्यापेक्षा मोठी आहेत अशा बाळाच्या आहाराच्या बाबतीमध्ये पावसाळ्यामध्ये तुम्हाला खूप जास्त सतर्क राहणं आवश्यक आहे. या दरम्यान बाळाला बाहेरचे जे पदार्थ आहेत, उघड्यावर ठेवलेले असेल, हॉटेलमध्ये बनलेले आहेत, पॅकिंगचे फूड आहेत ज्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह आहेत, ज्यामध्ये केमिकल्स आहेत किंवा जे फ्रोझन फूड आहे तर असे पदार्थ लहान बाळांना किंवा लहान मुलांना देणं टाळायचं आहे. या व्यतिरिक्त बाहेर सुद्धा अस्वच्छतेचं प्रमाण वाढलेलं असतं, पाणी अस्वच्छ असतं, शिवाय माशांचं जे प्रमाण आहे हे सुद्धा वाढलेलं असतं. त्यामुळे बाहेर जे उघड्यावर ठेवलेले जे पदार्थ आहेत, अस्वच्छ पाणी, अस्वच्छ हाताने बनवलेले पदार्थ आहेत, असे पदार्थ बाळाला देणं टाळायचं आहे. घरामध्ये बनलेला सकस, पौष्टिक, ताजा आहार या दरम्यान बाळासाठी सर्वोत्तम आहार असेल. घरामध्ये जरी बनलेला असेल तरी सुद्धा जास्त तळलेले, तेलकट, मसालेदार किंवा तिखट असे जे पदार्थ आहेत हे तुम्हाला बाळाला द्यायचे नाहीत, कारण पावसाळ्याच्या काळामध्ये बाळ हे लहान मुलं आहेत किंवा बाळ आहेत हे बाहेर खेळायला जात नाही, म्हणावी तेवढी त्यांची शारीरिक हालचाल होत नसते आणि त्यामुळे थोडेसं त्यांचं जे डायजेशन आहे हे नाजूक झालेलं असतं, इम्बॅलन्स झालेलं असतं.
त्यामुळे या दरम्यान बाळ कमी जरी खात असेल तरी सुद्धा बाळाच्या क्वांटिटीपेक्षा क्वालिटी आहाराकडे तुम्हाला जास्त लक्ष द्यायचं आहे. बाळाच्या आहारामध्ये भरपूर अशा हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि फळांचा समावेश करायचा आहे. पालेभाज्यांच्या बाबतीमध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये विशेष तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे, कारण या दरम्यान पालेभाज्यांवरती भरपूर असा चिखल, माती असते आणि हे जर व्यवस्थित धुतली गेली नाही, भाज्या जर व्यवस्थित शिजवल्या गेल्या नाही तर त्यामुळे बाळाला इन्फेक्शन होण्याचा किंवा जुलाब, उलट्या होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे पालेभाज्या असू द्या, फळभाज्या असू द्या किंवा कोणतीही फळं असू द्या, ही तुम्हाला स्वच्छ अशा मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती व्यवस्थित शिजवून बाळाला द्यायची आहेत. फळं तुम्ही कच्ची बाळाला ऑफकोर्स देऊ शकता, पण जी बाळं आठ महिन्यापेक्षा लहान आहे तर त्यांना तुम्हाला फळं हे उकडून प्युरी फॉर्ममध्ये ती बाळाला द्यायची आहेत. शिवाय खूप जास्त वेळ कट करून ठेवलेली जी काही फळं आहेत, फ्रीजमध्ये ठेवलेली फळं आहेत किंवा फ्रीजमध्ये ठेवलेले फळांचे ज्युसेस आहेत तर हे बाळाला देऊ नका. पावसाळ्याच्या काळामध्ये विशेषतः तुम्ही डेली बाळाला ड्रायफ्रुट्स जरूर द्या. हे जर तुम्ही भिजवून ड्रायफ्रुट्स देत असाल तर ते बाळासाठी जास्त बलवर्धक ठरतील, बाळाची इम्युनिटी आणि वजन वाढण्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. एका ताईंची कमेंट आली होती की या दरम्यान बाळाला मोड आलेले कडधान्य आहेत हे देऊ शकतो का, कच्चे कडधान्य देऊ शकतो का? तर जरूर देऊ शकता. मोड आलेले जे कडधान्य आहेत हे लहान बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, बाळाचं वजन वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतात. पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये एक समस्या ही येते, जेव्हा तुम्ही कडधान्यांना मोड आणता तर त्यावेळी त्यावरती बुरशीजन्य किटाणू जे आहेत त्यांची वाढ होण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणजे या कडधान्यांना बुरशी लागण्याची शक्यता असते. कडधान्यच नाही, इतर कोणतेही जास्त काळ आपण ठेवलेले जे काही भाज्या असतील, फळभाज्या असतील तर तिथे सुद्धा बुरशी खूप लवकर वाढते. तर याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. खूप जास्त दिवस ठेवलेले जे काही कडधान्य आहेत तर ते तुम्हाला द्यायचे नाहीत. शिवाय कडधान्य देण्यापूर्वी, मोड आलेले कडधान्य देण्यापूर्वी ते स्वच्छ अशा मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि जर तुम्ही ते हलकेसे गरम करून परतून किंवा थोडंसं तेल मीठ टाकून ते परतून ते बाळाला देत असाल तर ते जास्त फायदेशीर ठरतील. फक्त हे जी काही बुरशी आहे ही बुरशी येणार नाही किंवा ते लागणार नाही याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. पावसाळ्याच्या काळामध्ये बाळाला शक्यतो जे कच्चा आहार आहे किंवा अर्धवट शिजलेला जो आहार आहे हा देणं टाळायचा आहे. शक्यतो या काळामध्ये बाळाची हालचाल कमी असते, बाळाचं डायजेशन थोडंसं इम्बॅलन्स झालेलं असतं, त्यामुळे नॉनव्हेजचं प्रमाण तुम्हाला कमी करायचं आहे. विशेषतः चिकन आणि मटन हे बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला कमी प्रमाणामध्ये द्यायचं आहे. पूर्णतः स्किप करण्याची गरज नाही, पण याचं प्रमाण तुम्हाला कमी ठेवायचं आहे. शिवाय या दरम्यान जर बाळाला तुम्ही चिकनचे, मटनचे जे सूप आहेत हे देत असाल तर ते जास्त फायदेशीर ठरतील. जे काही पाण्यामधले प्राणी आहेत, मासे असतील किंवा इतर सी फूड आहे, हे बाळाला तुम्हाला द्यायचं नाही, कारण पाण्यामधल्या प्राण्यांचा या पावसाळ्याच्या दरम्यान ब्रीडिंग टाइम असतो, प्रजननाचा काळ असतो आणि अशा काळामध्ये असे प्राणी जर आपल्या आहारामध्ये येत असतील तर त्यामुळे लहान बाळांना विशेषतः इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात आणि त्यामुळे वेगवेगळे आजार सुद्धा बाळाला होतात.
अंडी तुम्ही बाळाला डेली बेसिसवरती देऊ शकता. डेली जर बाळ एक अंड खात असेल तर बाळ हा पावसाळ्यामध्ये कधीही आजारी पडणार नाही, बाळाची इम्युनिटी स्ट्रॉंग राहील. शिवाय अंडी ही बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी सुद्धा खूप जास्त फायदेशीर आहे. पण बाळाला सर्दी, कफ, खोकला होऊ नये यासाठी अँटीऑक्सिडंटल रिच असणारे जे पदार्थ आहेत, मग ते लसूण असेल किंवा काळी मिरी आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, अद्रक आहे, तुळशीची पानं, पुदिन्याची पानं यासारखे जे काही पदार्थ आहेत हे बाळाच्या आहारामध्ये डेली बेसिसवरती वेगवेगळ्या फॉर्ममध्ये तुम्हाला समाविष्ट करायचे आहेत. जर हे तुम्हाला थोडंसं डिफिकल्ट वाटत असेल तर तुम्ही एक प्रकारचा काढा सुद्धा बनवून देऊ शकता. या काढ्याची रेसिपी ऑलरेडी आपण चॅनलवरती पोस्ट केलेली आहे, लिंक तुम्हाला पहिल्या कमेंटमध्ये सुद्धा मिळू शकेल. शिवाय जी मुलं मोठी आहेत अशा मुलांच्या आहारामध्ये तुम्ही च्यवनप्राश असेल किंवा झेंडू पंचारिष्ट आहे यासारखे इम्युनिटी बूस्ट करणारे पदार्थ सुद्धा बाळाला तुम्ही देऊ शकता. पावसाळ्याच्या दिवसामध्ये शक्य असेल तर बाळाला दिवसभरामध्ये तुम्ही कोमट पाणी जरूर द्या, ज्यामुळे बाळ जे खातो आहे त्यामधले जे काही पौष्टिक घटक आहेत हे बाळाच्या शरीरामध्ये व्यवस्थित ॲब्सॉर्ब केले जातील. शिवाय सर्दी, कफ, खोकला किंवा हे जे काही पाण्या अस्वच्छ पाण्यामुळे होणारे जे काही आजार आहेत हे पसरणार नाहीत, बाळ आजारी पडणार नाही आणि पावसाळा सुद्धा इतर ऋतूप्रमाणे बाळासाठी निरोगी आणि व्यवस्थित जायला मदत होईल. तर या काही गोष्टी होत्या बाळाच्या आहाराबद्दल. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या सर्व टिप्स तुम्हाला या पावसाळ्यामध्ये हेल्पफुल ठरतील. Thank you so much for watching. Bye bye. See you soon with new video.